कोकणातील प्रसिद्ध पदार्थ तो म्हणजे आंबोळी. आज आपण कोकणातील पारंपरिक पद्धतीने घरोघरी केल्या जाणाऱ्या मऊसूद जाळीदार आंबोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तुम्हाला देखील पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा पारंपरिक पद्धतीने आंबोळी नक्की करून बघा. आंबोळ्या मऊसूद आणि जाळीदार होण्यासाठी हे असं मस्त पीठ आंबवण्यासाठी मी छोट्या छोट्या टिप्स सुद्धा सांगितल्या आहेत. आंबोळी तयार करण्याची पद्धत ही डोस्याप्रमाणेच असते, परंतु योग्य प्रमाणात योग्य साहित्यांचा वापर केला नाही तर बहुतेक वेळेला आंबोळ्या या बिघडल्या जातात. ह्या आंबोळ्या बघा किती मस्त मऊ लुसलुशीत आणि तितक्याच जाळीदार सुद्धा झाल्या आहेत. या मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळ्यांसोबत खाण्यासाठी मी एक मस्त अशी नारळाची चटणी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया पारंपरिक पद्धतीने कोकणातील प्रसिद्ध आंबोळी आणि नारळाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेषिताच किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी एका बाउलमध्ये मी तांदूळ घेणार आहे. इथे मी इडलीचेच तांदूळ घेतले आहेत, पण भाकरीसाठी जे नेहमी आपण वापरतो जाड तांदूळ ते घेतले तरी चालेल, पण तांदूळ घेताना हा शक्यतो जुना तांदूळ असावा, नवीन तांदूळ अजिबात वापरू नका. तर इथे आपल्याला 3 कप भरून तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी छोटा मेजरमेंटचा पाव कपचा कपच घेतला आहे, कारण ह्या कपाच्याच भरपूर आंबोळ्या तयार होतात, त्यामुळे शक्यतो छोटी वाटी किंवा छोट्या पेल्याचा वापर करा. तुम्हाला किती प्रमाणात आंबोळ्या बनवायच्या आहेत त्याप्रमाणे एखादी वाटी किंवा कपचा मेजरमेंट सेट तुम्ही ठरवू शकता. तांदूळ मोजताना मात्र पूर्ण कप भरून, अगदी वरपर्यंत कप भरून तांदूळ मोजून घ्यायचे आहेत. आता दुसरं एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये त्याच कपाचा वापर करून एक सपाट कप भरून आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. आणि तिसरा आपल्याला जो पदार्थ लागणार आहे तो म्हणजे चणा डाळ, ती आपल्याला पाव कप एवढी घ्यायची आहे. आता आपल्याला तांदूळ, चणा डाळ आणि उडीद डाळ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी भरपूर पाणी घालायचं आणि इथे सर्वप्रथम मी चणा डाळ धुवून घेते. चणा डाळ धुताना फक्त एकाच पाण्याने धुतली तरी चालेल. एक पाण्याने इथे मी स्वच्छ अशी चणा डाळ थोडीशी चोळून धुवून घेणार आहे. त्यानंतर इथे मी उडदाची डाळ धुणार आहे. उडदाची डाळ धुताना सुद्धा एकाच पाण्याने धुवायची आहे, हलकीशी चोळून घ्यायची आहे, खूप जास्त चोळायची नाही. आणि तांदूळ धुताना मात्र चांगले चोळून चोळून धुवायचे आहेत. तांदळामधलं जे काही स्टार्च असतं ते आपल्याला पूर्णपणे कमी करायचं आहे. हा जो तांदळावर निघालेला पांढरा पाणी दिसत आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यामुळे तांदूळ धुताना आपल्याला 3 ते 4 पाण्याने अगदी पाणी स्वच्छ निघेपर्यंत धुवून घ्यायचे आहे. आता धुतलेल्या उडीद डाळीमध्ये अर्धा चमचा भरून मी मेथीचे दाणे घालणार आहे, यामुळे छान पीठ आंबलं जातं. आता तांदूळ आणि डाळीमध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. उडीद डाळीमध्ये मात्र थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे, कारण ह्याच पाण्याचा वापर करून आपण जेव्हा या सर्व डाळी आणि तांदूळ वाटू तेव्हा करणार आहोत. आता ह्या सर्व डाळ आणि तांदूळ झाकून आपल्याला 5 ते 6 तासांसाठी भिजत घालायचं आहे. इथे 5 तास झाले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया की डाळ तांदूळ कसे भिजले गेले आहेत. हे बघा, अगदी मस्त तांदूळ फुलून आले आहेत, डाळ आणि मेथीसुद्धा तितकीच फुलून आली आहे, चणा डाळसुद्धा व्यवस्थित भिजली गेली आहे. आता सर्वात आधी आपण जे उडीद डाळीमधलं पाणी घातलेलं भिजत ते एका ग्लासमध्ये काढून घेणार आहे आणि त्याचाच वापर आपण हे पदार्थ वाटताना करणार आहोत. आणि बाकी तांदूळ आणि चणा डाळीमधलं पाणी मात्र पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी मी डाळी वाटून घेणार आहे. उडदाची डाळ आणि मेथीचे दाणे सोबतच चणा डाळसुद्धा यासोबत वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि डाळ अगदी गुळगुळीत आपल्याला वाटून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी डाळ वाटून घेतली आहे आणि डाळीचं टेक्स्चर बघा अगदी गुळगुळीत आहे, अजिबात कण राहता कामा नये. आता ही वाटलेली डाळ एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहे. तांदळामधलं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलं आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. आणि ह्या तांदळासोबतच ज्या कपने आपण तांदूळ आणि डाळ मोजलेली त्याच कपचा वापर करून 1 कप भरून शिजवलेला भात घालायचा आहे. ह्यामध्ये सुद्धा आता उडीद डाळीचं काढलेलं पाणी आहे ते थोडं घालून ह्याची सुद्धा आपल्याला दरदरीत पेस्ट करायची आहे. तांदूळ वाटताना मात्र फार गुळगुळीत वाटायचे नाही, थोडेसे दरदरीत वाटायचे आहे. इथे मी तांदूळ आणि भात सुद्धा एकत्र वाटून घेतला आहे आणि तुम्ही टेक्स्चर बघा, हलकेच कण माझ्या बोटावर तुम्हाला दिसत असतील एवढं आपल्याला दरदरीत ठेवायचं आहे. फार जास्त जाड नाही ठेवायचं, हलकेच कण असले पाहिजे. आता हे मिश्रण सुद्धा या उडीद डाळीच्या मिश्रणामध्ये मी ओतून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याला जी उरलेली पेस्ट आहे त्यामध्ये थोडंसं उडीद डाळीचं पाणी घालणार आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी सर्व हे मिसळून या बॅटरमध्येच ओतून घेणार आहे. आता एका पळीने उडीद डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं 2 ते 3 मिनिटं ह्याला वर बॅटरला बुडबुड येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. म्हणजे मिश्रण आपलं चांगलं फुगून तर येतंच, त्याचबरोबर हलकंसुद्धा होतं. आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी पळीवरून सहज बॅटर पडलं पाहिजे एवढी मध्यम ठेवायची, खूप जास्त पातळ किंवा घट्ट ठेवायची नाही. आता हे आंबोळीचं बॅटर मी चांगलं 2 ते 3 मिनिटं फेटून घेणार आहे, जोपर्यंत यावर बुडबुडे येत नाही आणि बॅटर हलकं होत नाही तोपर्यंत. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता कसे मस्त बुडबुडे आले आहेत. असंच आलं पाहिजे, म्हणजे छानपैकी बॅटर आपलं आंबलं जातं आणि व्यवस्थित फुलून येतं आणि हलकंसुद्धा होतं. आता इथे मी एका शालीवर हे पातेलं ठेवलं आहे आणि कडल्यामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून ठेवलं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे आणि लगेचच यावर झाकण ठेवायचं आहे आणि वरून शाल अशी पांघरायची आहे. त्यामुळे बॅटर आपलं खूप छान फुललं जातं. ही अशी चारी बाजूने शाल पांघरून एखाद्या उबदार जागी किंवा ओट्यावर किंवा गॅसच्या शेजारी सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि हे आपल्याला 8 ते 10 तास किंवा जर वातावरण थंड असेल तर 10 ते 12 तास असंच ठेवून द्यायचं आहे. इथे 10 तासानंतर तुम्हाला मी सकाळी उघडून दाखवते, पाहूया आपण बॅटर कसं फुललं गेलं आहे. हे बघा, मस्त असं बॅटर वरपर्यंत अगदी पूर्ण पातेलाभर आलं आहे आणि छान फुललं देखील गेलं आहे. अगोदर किती बॅटर होतं आणि आता बघा किती मस्त झालं आहे.
एका पळीने सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जाळी बघा यामधली किती मस्त अशी आली आहे. असं आपलं बॅटर आंबलं गेलं पाहिजे तरच मस्त आपल्या जाळीदार आंबोळ्या तयार होतात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पळीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त फेटायचं नाही, हे बुडबुडे कमी झाले नाही पाहिजेत, नाहीतर जाळीदार आंबोळ्या होणार नाहीत. आता लगेचच आपण ह्याच्या आंबोळ्या तयार करू. त्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिक तवा गरम करून घेतला आहे. तुमच्याकडे बिडाचा तवा असेल तर तो सुद्धा घेतला तरी चालेल. आता गॅसची फ्लेम अगदी मोठी करायची आहे आणि एक पेलाभर बॅटर ह्यामध्ये मी ओतून घेणार आहे आणि खूप जास्त पसरवायचं नाही, हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. आता गॅस हा मंद आचेवर करायचा आणि फक्त 1 मिनिट ही आंबोळी आपल्याला शेकून घ्यायची आहे. पहा किती आंबोळीला लगेच छान असे बुडबुडे यायला लागले आहेत, जाळी सुटायला लागली आहे. काही सेकंदानेच वरचं मिश्रण असं थोडंसं कोरडं झालं की ह्यावर मी साजूक तूप घालून घेणार आहे. साजूक तूप, तेल, बटर घालणं ऑप्शनल आहे, काहीही नाही लावलं तरी चालेल, पण मला आवडतं म्हणून मी इथे साजूक तूप घातलं आहे. आता खालून चेक करायचं, हलकासा असा सोनेरी रंग आला की ही आंबोळी अलगद अशी उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने फक्त अर्धा मिनिटं आपल्याला मंद आचेवरच शेकून घ्यायची आहे. अर्ध्या मिनिटाने दुसऱ्या बाजूने सुद्धा आंबोळी अशी छान शिजली गेली की लगेचच ती काढून घ्यायची आहे. पहा किती मऊसूत आणि जाळीदार आपली आंबोळी तयार झाली आहे. आता मी ही काढून घेते आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या आंबोळ्या सुद्धा करून घेते. दुसरी आंबोळी सुद्धा तुम्हाला घालून दाखवते. बघा, एक पेला बॅटर फक्त असं तव्यावर कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आणि घालायचा. आच ही मोठीच ठेवायची बॅटर घालताना आणि त्यानंतर तवा हा मंद आचेवर करायचा आणि वरून थोडंसं कोरडं झालं की तेल तूप बटर घालायचं आणि आंबोळी एखाद मिनटं फक्त शिजवून घ्यायची मंद आचेवर आणि छान खालून सोनेरी रंग आला की दुसऱ्या बाजूने अर्धा मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायची. दुसरी आंबोळी सुद्धा पहा किती मस्त जाळीदार आणि मऊसूत तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता या आंबोळ्यांसोबत खाण्यासाठी मस्त पटकन एक नारळाची चटणी तयार करू. त्यासाठी एक वाटी खोवलेलं खोबरं मी मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. सोबतच एक तिखट हिरवी मिरची घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच 2 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा तुकडा आल्याचा घालणार आहे आणि 2 चमचे भरून भाजकी चणा डाळ घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं गरजेनुसार किती घट्ट किंवा पातळ चटणी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि छान अशी मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची. तयार झालेली चटणी एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि ही चटणी आणखीन स्वादिष्ट लागण्यासाठी यामध्ये मी पटकन एक मस्त अशी फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि अगदी चिमूटभर यामध्ये हिंग घालायचं आणि एक सुकी लाल मिरची आणि ही फोडणी अशी मस्त परतवून घ्यायची आणि या चटणीवर घालून घ्यायची. इथे आपली मस्त फोडणीवाली नारळाची चटणीसुद्धा तयार आहे. ही नारळाची चटणी या आंबोळीसोबत खायला खूप छान लागते. नाश्त्यामध्ये जेव्हा आंबोळ्या खाल तेव्हाच या चटणीसोबत आंबोळ्या तुम्ही खाऊ शकता. इथे मी 5 आंबोळ्या तयार करून घेतल्या आहेत आणि सोबत ही नारळाची चटणी. अजून मिश्रण बघा किती उरलं आहे बॅटर, ह्याच्या आणखीन 5 ते 6 आंबोळ्या तयार होतील. म्हणजे मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये 10 ते 12 आंबोळ्या सहज तयार होतात. ही तयार झालेली आंबोळी मी तुम्हाला दाखवते, पहा किती सुंदर झाली आहे. जाळीसुद्धा सुंदर पडली आहे आणि रंगसुद्धा तितकाच सुंदर आला आहे. मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते, त्यावरूनच तुम्हाला कळेल किती मऊ आणि लुसलुशीत झाली आहे. अशा सकाळी तुम्ही नाश्त्यामध्ये ह्या आंबोळ्या केल्यात तरी रात्रीसुद्धा जेवणाबरोबर खाण्यासाठी तशाच मऊसूत राहतात. ह्या आंबोळ्या तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, जेवणासोबत भाजी आमटीसोबत सुद्धा तितक्याच सुंदर लागतात. अगदी नॉनव्हेज पदार्थांसोबत सुद्धा ह्या आंबोळ्या तितक्याच खायला सुंदर लागतात. तुम्ही सुद्धा अशा मऊसूत जाळीदार आंबोळ्या करून बघा आणि कशा झाल्या ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.